तिरंगा हमारी, तिरंगा हमारी, तिरंगा हमारी। जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकऱ्याची कर्जमाफी.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी व पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी काँग्रेसच्या वतीनं अमरावतीत भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन. पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना खरीप हंगामापूर्वी नुकसान भरपाई द्या, खरीप हंगामापूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मोर्चाच्या माध्यमातून काँग्रेसने मागणी केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी यावेळी आपला सहभाग नोंदवला. शेकडो ट्रॅक्टर या ट्रॅक्टर मोर्चामध्ये सहभागी झाल्याने शहराची वाहतूक व्यवस्था काही वेळासाठी खोळंबली होती. सरकारविरोधी फलक घेऊन केंद्र व राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी ट्रॅक्टर मोर्चाच्या वेळी करण्यात आली. ट्रॅक्टर मोर्चाला अमरावतीच्या राजकमल चौकात सुरुवात झाली असून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाची सांगता झाली. हर्षवर्धन सपकाळ हे पहिल्यांदाच अमरावती जिल्हा दौऱ्यावर आले असल्याने मोठ्या प्रमाणात या ट्रॅक्टर मोर्चात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी बोलताना हर्षवर्धन सपकाळ आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
स्वातंत्र्य लढ्यापासून तर आतापर्यंत या देशाच्या एकता अखंडतेसाठी अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी हे तर आहेतच आहेत, मात्र त्यासोबत अनेक शिपाई देखील त्यामध्ये आहेत. अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपला बलिदान या देशाच्या स्वातंत्र्याकरता आणि राष्ट्र निर्मिती उभारणीकरता दिलेलं आहे. ज्या आपल्या लढाया झाल्या त्या चीनसोबतच्या असतील, पाकिस्तानसोबतच्या असतील, या लढायांमध्ये देखील मोठे प्रमाणावर बलिदान हे रक्त या देशाकरता सांडलेलं आहे. देशाच्या सीमेवर आणि सीमेच्या आत देखील आतंकवादी हमल्यामध्ये अनेकांना हुतात्म्य हे पत्करावं लागलेलं आहे. आणि नुकत्याच पहलगामच्या जो लढाई जो हमला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूरचंही आम्ही काँग्रेसजन त्याचं अभिनंदन करतो आणि त्या अभिनंदनासोबतच देशापर्यंतमध्ये आतापर्यंत झालेल्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देत असताना जरा याद करू कुर्बानी हे या विजयाचं आज साजरा करत असताना आणि या विजयाचा जल्लोष साजरा करत असताना बलिदानांना, हुतात्म्यांना, आतापर्यंतच्या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि देशाचं जे राष्ट्रप्रेम आहे
तुमच्या तुमच्या मोर्चामध्ये आज अ, प्र- प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आहे. नेमका का बरं आज अ, हा दिवस निवडला?
त्या अनुषंगानं आज आमची तिरंगा रॅली आहे. आणि सोबतच आज शेतकरी हा कुठेतरी अडचणीत सापडलेला आहे आणि जसा जवान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे, म्हणून जय जवान जय किसान हे नारे देखील आम्ही देत आहोत. आणि औचित याचाच औचित्य साधत असताना जे काही प्रश्न स्वाभाविक स्वरूपाचे निर्माण झालेले आहे याचं उत्तर हे सरकारने द्यावं ही देखील आमची अपेक्षा आहे.
तक वो चार आतंकवादी जिन्होंने हमारे देश के अंदर घुस के हमला करके मारा, वो आज तक पकड़ाए नहीं गई है। उनके पकड़ने के लिए इस देश के साथ Congress पार्टी का एक एक कार्यकर्ता, इस देश का एक एक किसान, एक देश का एक एक नौजवान खड़ा है और कहीं ना कहीं खड़ा था। और जिस तरीके से देश के अंदर और आन और बान और शान को खत्म करने का काम अमेरिकी राष्ट्रपति ने करा है, इसके खिलाफ हम एकत्रित होकर भर्त्सना करते हैं और पूरी ताकत के साथ मांग करते हैं। और जिस तरीके से BJP के नेताओं के रोज व्यक्तित्व आ रहे हैं, कभी हमारी बहन सोफिया कुरैशी को गाली देने का काम करते हैं, कभी देश के अंदर सेना का अपमान करने का काम करते हैं, इसके खिलाफ हम ताकत से खड़े हैं।
जे लोक सत्तेत आहे ते आपल्या बाउंड्रीजचं संरक्षण तर करूच शकत नाही. त्यांनी ट्रम्पला ते झुकलेले आहेत आणि इथं शेतकऱ्याच्या पण चेहऱ्याला, तोंडाला त्यांनी चुना लावलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. सोयाबीन सात हजारापेक्षा जास्त राहील, प्रत्येक दाणा आम्ही विकत घेऊ, काहीच नाही, कर्जमाफी करू, सातबारे कोरे करू, सगळं थोतांड, काहीही केलेलं नाही. आणि आता इलेक्शनच्या समोर ज्या लोकांनी एवढे वर्ष तिरंगा लावला नाही ते लोक तिरंगा घेऊन मिरवतायत, कारण त्यांची नाचक्की झालेली आहे. ते ट्रम्पला झुकलेले आहेत आणि हे आम्हाला कबूल नाही. देशाचा स्वाभिमान, देशाची सुरक्षता ही प्रथम आहे. शेतकरी आणि जवान हे दोन्हीही आमच्यासाठी जीवलग आहे आणि तेच देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्या सन्मानार्थ, त्यांच्या मागणीसाठी आजची ही रॅली आहे.
राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे, अजूनपर्यंत त्यांचे पंचनामे सुद्धा झाले नाही. शेतकऱ्यांचा कांदा असेल, भुईमुंग असेल, मोठ्या प्रमाणात लाखो नुकसान झालं आहे.
चा कांदा असेल, भुईमुग असेल, केळी असतील, संत्रा असतील, आदरणीय खासदारांनी सगळीकडे पाहणी केली आणि मागणी देखील केलेली आहे. पण सरकार झोपलेलं आहे. सरकारच्या डोक्यामध्ये फक्त इलेक्शन स्ट्रॅटजी असते. शेतकऱ्यांच्या तोंडाला ते चुना लावतायत, ही वस्तुस्थिती आहे.
Fine, thank you.